नमस्कार, Tuhi re majha mitwa या सिरियलमध्ये आज आपण असं पाहणार आहोत. इथे घर सोडून आल्यानंतर चाळीतल्या एका खोलीमध्ये अंजली आणि राकेशने संसार तर मांडलाय, पण इथे फारच अडचणी आहे. मुद्दामच राकेश कॉटवर झोपलेला असतो आणि तिची अंजलीचे हाल व्हावे म्हणून तिला वाऱ्यावर त्याने सोडलेलं असतं. बिचारी पुष्ट्यावरती एक चटई टाकते आणि त्याच्यावर झोपण्याचा प्रयत्न करू लागते. राकेश ही सगळी गंमत पाहत असतो. होऊ दे तिचे हाल, तिला कळले पाहिजे गरिबी कशी असते, घर सोडायची केवढी घाई केली अंजलीने, तिचा स्वाभिमान तिलाच आता नडणार का, हे पाहण्यासाठी आपण पुढे सिरियल पाहूयाच. पण इथे आपण पाहत आहोत अंजलीला फार मच्छर चावत असतात आणि या सगळ्या गोष्टीची मजा राकेश लांबून तर घेतच असतो. आणि मच्छर चावल्यामुळे काही केल्या अंजलीला झोपच येईना. ती मग रात्रीची उठून ती बाहेर जाऊ लागते. बाहेर गेल्यानंतर थोड थोडंसं हवेत तरी बरं वाटेल, मच्छरांनी इतकं खाल्लेलं असतं, तोडलेलं असतं, तर काही तिला सुचतच नसतं. बिचारी बाहेर जाते, धुळीमुळे तिला त्रास होत असतो. हा सगळा त्रास सहन करत असते बिचारी अंजली. आणि राकेश मात्र म्हणत असतो की ह्या बिंडोकबाईमुळे ही दलिद्री अवस्था झाली आहे आणि आता आपल्याला आपली जुनी जी कुरू चावी होती ना ती वापरावी लागणार. त्याची आता ही जुनी किल्ली कोणती आहे, जुनं कुलूप, त्याची चावी त्याला मिळाली, ज्यातनं तो पैसे मिळवण्याचा प्रयत्न करणार. इथे मात्र झोपही येत नाही, गरमीने त्रास होतोय, धुळीने पण त्रास होतोय, मच्छर चावताय म्हणून अंजलीला झोप येत नसते. तर तितक्यात जॉबवर जाणाऱ्या वॉचमॅन काकाने पाहिलं तर अंजली ताईंना तो विचारू लागतो की ताई तुम्हाला झोप येत नाही का? तर ती म्हणते नाही ना, फार मच्छर आहे, मला धुळीमुळे पण झोप येत नाही, मच्छरांमुळे पण नाही. तर ते काका तिला एक क्रीम काढून देतात आणि सांगतात क्रीम लावून घ्या आणि त्याच्यामुळे तुम्हाला जरा बरं वाटेल. सकाळी माझी बायको तुम्हाला मदत करायला येईन, तिच्याकडनं थोडीशी मदत करून घ्या म्हणजे साफसफाई होईल. तर ती नको म्हणत असते, पण ते म्हणत असतात की नाही ताई, माझी थोडीशी फा मदत झाली तुम्हाला तर मला आवडेल, तुमची अवस्था ही अशी आहे, प्लीज नका म्हणू नका, असं सांगून तो गेलेला असतो कामावरती. इथे बघता बघता सकाळ झाली आणि राकेश मात अर्णव मात्र स्वतःच्या विचारात गुंग असतो आणि तो इतका अनहॅपी दिसत असतो. हे पाहिल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा उदासपणा घालवण्यासाठी इथे ईश्वरी त्याला म्हणू लागते की तुम्ही आता रोजच्या रुटीनला लागा बरं, तुम्ही असं बसून का आहात, चला बरं तुमचा व्यायाम करा. तर तो म्हणत असतो प्लीज माझा काहीही करण्याचा मूड नाही. ती त्यांना म्हणत असते मूड चांगला करण्यासाठीच तर मी सांगत आहे, आपल्याला पॉझिटिव्ह राहायला हवं, सतत कामात मन व्यस्त ठेवायला हवं आणि ही परिस्थिती काही अशीच राहणार नाही, तीही बदलेलच, असं म्हणत त्याला ती धीर देऊ लागते आणि त्याला उभारी देण्याचा प्रयत्न करत असते. पण तिच्यावरतीच इथे आपले अर्णव साहेब चिडतात आणि म्हणतात तू मला काहीही सल्ला देऊ नको, मी तुझं काहीच ऐकणार नाही. आणि तो म्हण म्हणू लागतो की मला प्लीज एकटं सोड. तर इथे ती म्हणू लागते की याला एकटं सोडणं, रडत बसणं हे काय मला योग्य वाटत नाही. तर त्याने एक तिने एक युक्ती काढली. तिने व्यायाम करायला सुरुवात केली. मुद्दाम चुकीचे व्यायाम केले की अर्णव त्यातनं मला काहीतरी सांगण्यासाठी, शिकवण्यासाठी येईनच. ह्या गोष्टीचं तिला मा लक्षात घेऊन तिने लगेचच मुद्दाम चुकीचा सूर्यनमस्कार करायला सुरुवात केलेली असते. तर तो चुकीचा सर्व सूर्यनमस्कार पाहून इथे अर्णवचा संताप होतो. करायचं तर नीट आणि चांगलं करायचं, असं चुकीचं काम करायचं नाही. थांब, मी तुला सांगतो कसं करायचं. तर इथे ईश्वरी त्यांना म्हणते, जसं काय तुम्हाला फार येतं, दाखवा बरं कसं करायचं. मग तो तिला सूर्यनमस्कार करायला शिकवू लागतो. ती मुद्दामच त्याच्याकडे पाहू लागते. तिच्या मनासारखंच होत असतं. तिने मुद्दाम त्याला चिडवलेलं असतं की तुला दा तुला हे दाखवता येईल का, शिकव मला असं तसं असं म्हणून. आता त्याने इथे शिकवायला सुरुवात केलेली असते आणि तिला सगळे स्टेप्स साग सगळं काही one by one two three करून दाखवत असतो आणि मग ते स्टेप करत करत ती तो व्यायाम करू लागतो. आणि आपल्याला पुढे हेही पाहायला मिळेल की अर्णव जी युक्ती आर अर्णवला उठवण्याची जी युक्ती ईश्वरीने केली ती कामी आली. अर्णव त्या कामामध्ये थोडा वेळ का होईना विसरून गेला त्याचं अंजलीताईचं दुःख आणि ते पाहिल्यानंतर ईश्वरीला फार बरं वाटतं. आणि ईश्वरीला मग तो सांगू लागतो, व्यवस्थित व्यायाम करत जा, चुकीचे व्यायाम अजिबात करायचे नाही. आणि ती मुद्दाम त्याच्याकडे खोडा खोड्या करत मस्करी करू लागते. तर अर्णव मुद्दाम तिच्यावर चिडतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अर्णवच्या एक लक्षात येतं की ही सगळं काही व्यवस्थित करत आहे आणि अगोदर चुकीचं करत होती. कशासाठी? तर तिने मुद्दाम माझं मला उठवण्यासाठी हे सगळं केलं असावं हे त्याच्या लक्षात येतं. आणि तो तिला सांगू लागतो की तू मुद्दाम हे करत आहेस का? तर ती म्हणते, नाही नाही, मी मुद्दाम कशाला करल, तुम्हाला आणखी व्यायामाचे वेगवेगळे प्रकार येत असेल तर मला शिकवा ना, मला आवडेल ते शिकायला. मग तो तिला वेगवेगळे व्यायामाचे प्रकार दाखवू लागतो. ज्याने एक्सरसाइज केल्याने काय काय होतं हे सगळं काही तो योगा प्राणायाम करता करता तिला सांगू लागतो. ईश्वरी त्याची थट्टा मस्करी करत त्याला मुद्दाम चिडवत असते आणि त्याला मुद्दाम तुम्हाला हे जमणार नाही, ते जमणार नाही असं म्हणत असते. तर तो सगळं काही जमवून दाखवतो आणि अर्णव अर्णव ईश्वरीच्या मनासारखा व्यायामही करू लागतो. थोडा वेळ मनही हलकं होतं त्याचं. राकेशने मात्र आता जुनी गुरी गुरुकिल्ली काढलेली आहे. मोठ्या कुबेराच्या धनाची चावी त्याच्याकडे. त्याने आता पुन्हा एकदा एका मुलीकडे धाव घेतलेली आहे, ज्या मुलीला त्याने कित्येक वर्षांपूर्वी मदत केली होती. आता तर त्या मुलीच्या सावत्र आईने सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर केली आहे, तर पैसाच पैसा त्या मुलीकडे आहे. इथे झोपेतनं उठल्यानंतर ईश आपली अंजली पाहू लागते की राकेश कितीतरी वेळ झाला रूममध्ये दिसतच नाही. ती त्याला हाका मारू लागते, राजेश राजेश. तो मात्र तिला कुठेही दिसत नाही. ती रूमभर शोधते, घरभर शोधून झाल्यानंतर मग ती जाऊ लागते घराच्या बाहेर. मोबाईलही सोबत घेते, मोबाईल लावून पाहत असते कॉल करून पण तो काय करतो, एक दोन रिंग वाजली की लगेच कॉल कट करतोय. हेही तिच्या लक्षात येतं. मग हा काय प्रकार हे तिला कळेच ना. बाहेर आल्यानंतर तिला वॉचमॅन विचारू लागतात, ताई काय झालं आहे? तर ती सांगते की राजेश कुठे गेले काहीच कळेना, फोनही लावते तर तो फोन कट करतोय. ही सगळी गोष्ट आता भानगड इथे वॉचमॅनच्या लक्षात येते. आपल्याला हे पुढे पाहायला मिळणार की राकेश त्या मुलीच्या घरी गेलेला असतो, तिच्याशी तो निवांतपणे गप्पा करू लागतो. तर तो तिला सांगू लागतो, काही दिवसांपूर्वी तुला पैशांची गरज होती, त्यावेळेला ती मदत तुझी मी पूर्ण केली होती, पण आज माझी अडचण आहे, खूप तंगी आहे, आज मला गरज आहे पैशांची, म्हणून मी आज तुझ्याकडे आलो आहे. तो दोन तीन गोष्टी तिला सांगू लागतो. त्या गोष्टी ते दोघंजण एकांतात बोलत असतात. त्या गोष्टीतून तो तिला मदत मागत असतो आणि तो तिला म्हणू लागतो की तू मला मदत करावी. तरी ती ती मुलगी विचारात पडते आणि त्याच्याकडे मग ती पाहू लागते. तर तो तिला म्हणतो, तुला हे सगळं धन वैभव माझ्यामुळेच प्राप्त झालं आहे, त्यामुळे तुला आता माझी मदत करावीच लागेल. त्याच्याकडे ती एकदम रागाने पाहू लागते. त्याच्याजवळ जाऊन मग ती त्याला धक्का देते, खाली बसवते खुर्चीवरती आणि त्याला म्हणू लागते, तुला मी सांगेल ते करावं लागेल, तुला उठ तर उठ, बस तर बस, झोप तर झोप. म्हणजे आता ही याच्याच चालीची नालायक मुलगी निघाली. हा जर नालायक असेल ती महानालायक आहे आणि दोन नालायक मिळून काय करतील आपल्या सगळ्यांना तर ठाऊकच आहे. आता ह्या मुलीने त्याला पैसे द्यायचं कबूल केलं आहे, पण जेव्हा सांगेल तेव्हा यायचं, मी सांगेल ते करायचं, ह्या शर्तेवरती. म्हणजे ती मुलगी ह्या नालायकवरती इतकं प्रेम करते. इकडे अर्णव ईश्वरी नेहमीप्रमाणे गप्पा करत असतात. ईश्वरी सांगत असते, सगळेजण नाश्त्यासाठी आले असतील, तुमचीच वाट पाहत असेल, चला ना आपण नाश्ता करायला जाऊया. तर तो तिला म्हणतो, तू जा पुढे, मी येतोच खाली. पण ती म्हणत असते, नाही, तुम्ही पहिले सोबत चला तरच मी नाश्ता करेल. आणि तितक्यातच अर्णवला कॉल येतो वॉचमॅन अंकलचा आणि ते सांगू लागतात की इथे आपल्या अंजलीताईची परिस्थिती फारच वाईट करून ठेवली ह्या राकेशने. म्हणजे नक्की काय केलं आहे तर बिचारी रात्रभर झो जा झोपलेली नाही, मच्छरांनी तोडलं आहे, घरामध्ये सगळी धूळ आहे, ती पण स्वच्छता त्यांनी केलेली नाही आणि त्या सगळ्या अस्वच्छतेत तो तिला टाकून कुठेतरी निघून गेला आहे. ती फोन करते तर तो फोनही उचलत नाही. सगळा गोंधळ गोंधळ होऊन बसला आहे. तुमच्या कानावरती ही सगळी परिस्थिती घालावी म्हणून मी फोन केला आहे असं वॉचमॅन सांगतो. आणि अर्णव त्याला म्हणतो, तुम्ही ना माझ्या ताईला घेऊन तुमच्या घरी जा, घर थोडा वेळ रिकामं ठेवा, मी तिथे येतो, मी सगळी साफसफाई करून घेतो, ताईला सांगू नका, मी सगळं करणार आहे. हे सगळं वॉचमॅन ऐकतो आणि मग ठीक आहे म्हणतो. तर ईश्वरी विचारू लागते काय झालं आहे, तर इथे अर्णव सांगू लागतो, जे होणार होतं तेच झाले. त्या राकेशनी माझ्या ताईला त्रास देण्याची एकही संधी सोडलेली नाही, मुद्दाम तिला खूप त्रास देतोय तो. इथे ईश्वरी अर्णवला आता तिच्याकडे जायचं असतं तर तो खाली येत असतो. इकडे खाली मात्र वेगळ्याच विषयावर चर्चा चालू असते की अंजलीने काही खाल्लं असेल की नाही, बिचारी कुठल्या अवस्थेत असेल. तर मामा सांगू लागतात की वॉचमॅनने मला सांगितलं की ती त्यांच्या चाळीमधल्या एका खोलीत आहे, आता व्यवस्थित आहे, तू तिची काळजी करू नको, ते तिच्याकडे लक्ष ठेवताय, तिला काय हवं नको सगळं ते पाहणार आहे.
आणि तितक्यातच आजी म्हणू लागते की बघ ना किती वाईट परिस्थिती आपल्या घरात होऊन गेली आहे आणि एवढ्या सगळ्या गडबडीमध्ये आपल्या आकाशच्या लग्नाचा विषय पण मागेच पडला आहे. पण आकाश म्हणू लागतो की आजी मला थोड्या दिवस हा लग्नाचा विषय आता काढायचाच नाही, आपल्या घरातली परिस्थिती जोपर्यंत चांगली होत नाही तोपर्यंत. इथे वल्लवी लगेच संताप व्यक्त करू लागते, मला तर असं वाटतं हे लग्नच कॅन्सल करून टाका, अजिबात हे लग्न करू नका असंही ती म्हणू लागते. तर इथे मामा म्हणू लागतात असं कसं बोलू शकतेस तू, त्या दोघांचा साखरपुडा झाला आहे. तर ती म्हणते साखरपुडा तुम्ही मला विचारून केला का, लग्नही का करू नका आणि मोडूनच टाका हे लग्न, मला तर असं वाटतं. इथे आजी मात्र आता वल्लवीला म्हणत असते की तुझी दरवेळचीच कटकट झाली आहे, तुला कंटाळा येत नाही का गं, तुला समजत नाही परिस्थिती काय आहे, ते दोघं एकमेकांवर किती प्रेम करतात. तितक्यात अर्णव येतो, आजीला सांगू लागतो की मला अर्जंटली बाहेर जायचं आहे आजी, तर मी थोड्या वेळात येतो. आजी म्हणू लागते अरे काही खाल्लेलं पण नाही. पण तो म्हणतो नाही काम फार अर्जंट आहे, मला आत्ताच्या आत्ता तिकडे जावं लागेल, मी येतो थोड्या वेळाने, मग खाईन काहीतरी, आणि ईश्वरीला पण मी सोबतच घेऊन चाललो आहे हेही आजीला तो सांगू लागतो. आणि काही गडबडीत दोघंही नवरा बायको निघालेले असतात घरातून. इथे आजीला वाईट वाटत असतं की काय अवस्था होऊन बसली अर्णवची, बिचारा सारखी दगदग दगदग करतोय, दोघं नवरा बायको मिळून सतत अंजलीच्या टेन्शनमध्ये असतात. ह्या सगळ्या गोष्टी कधी निवळणार, कधी सगळं सुरळीत होणार, पण जाऊ दे. पण मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगते, आजी म्हणू लागते की हे जे रोज रोज वाद घालण्याची जी स्पर्धा चालू आहे ना, लग्न करायचं नाही करायचं, तर लग्न होणार म्हणजे होणार. थोडी परिस्थिती निवळली की आपण ह्या दोघांचं लग्न लावून देऊया, म्हणजे नम्रता आणि आकाशचं. आणि या गोष्टीवरती वल्लवी मात्र संताप व्यक्त करत असते, तिला अजिबात मान्य नाही लग्न वगैरे व्हावं, म्हणून ती तिथून रागाने उठून तिच्या रूममध्ये जाते. अंजली खोलीमध्ये येते, खोलीमध्ये येऊन पण ती सारखी फोन ट्राय करत असते. तितक्यात वॉचमॅनची बायको येते आणि ताईंना म्हणू लागते, ताई थोडा वेळ तुम्ही माझ्या घरी चला, काहीतरी खाऊन घ्या, आराम करा, मग आपण दोघी मिळून रूम स्वच्छ करू. ती नाही म्हणत असते, पण आता ताई मी तुमचं काहीच ऐकणार नाही, तुमची परिस्थिती बघा कशी, दोन जीवाशी आहात तुम्ही, असे उपाशी तपाशी राहू नका, मला मला फक्त तुम्हाला मदत करण्याची संधी द्या, असं म्हणत ती जबरदस्ती तिला तिच्या घरी घेऊन जाते. इकडे मात्र वल्लवीचा संताप होत असतो. आता बघता बघता त्या बाईची मुलगी माझ्या घरात सून म्हणून येणार, काय करू म्हणजे त्यांचं लग्न मोडेल. आता मी अशी काहीतरी परिस्थिती निर्माण करेल की ईश्वरीला पण घराबाहेर काढायची संधी मिळेल आणि त्या नम्रताशी माझ्या मुलाचं लग्नही होणार नाही. तितक्यात काय झालं, शैतान नावाचा एक फोन कॉल येतो आणि तो कॉल आल्यानंतर इथे वल्लवीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो, घाम फुटतो, अगदी हातापायातला प्राण निघून जातो, खडकंडी खाली बसते. ती घाम पुसत पुसत म्हणते की इतक्या वर्षांनी ह्या शैतानाने मला का फोन केला असेल. आता इथे ती प्रश्न स्वतःलाच करत असते, फोन उचलू की नाही ह्या विचारामध्ये पण आहेच ती. आता हा शैतान नावाचा व्यक्ती नवीन एंट्री होत आहे सिरियलमध्ये, ती एंट्री कोणाची आहे हे पण आपल्याला पुढे पाहायला मिळणार. तर वल्लवी फोन कॉल उचलून घेते आणि उचलल्यावरती तिकडनं आवाज येतो, विसरलीस का मला? तर तिकडनं ती म्हणते नाही नाही. तर तो म्हणतो तुला जेव्हा गरज होती, माझ्या भावाची बदनामी करायची होती, त्यावेळेला मी तुला साथ दिली आणि त्याच्या बायकोचं आणि त्याचं भांडणं लावली, त्यांचा संसार उद्ध्वस्त केला. आता मला तुझी गरज आहे तर तू माझा फोनही उचलत नाही, असं म्हणत ती ती त्याला म्हणू लागते की नाही नाही, मी असं कुठं काय केलं आहे, तुम्हाला हवी ती मदत करायला मी तयार आहे. खरं तर हा शैतान नावाचा व्यक्ती आहे, अर्णवचा चुलता, ज्याने स्वतःच्या भावाचा संसार उद्ध्वस्त करण्यासाठी तेव्हा त्या काळी आपल्या वल्लवीला मदत केली होती. चला तर मग पुढे जे ट्विस्ट येणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन ट्विस्टसोबत.